आपल्यासोबत आहेत प्राचार्य डॉक्टर निलेशजी गावंडे साहेब आपल्यासोबत आहेत, उर्फ उपाख्य बाळासाहेब आपल्यासोबत आहेत. बाळासाहेब, आपण सामाजिक बांधिलकी जपता, सर्वांना सोबत घेऊन चालता. कालच आपला जन्मदिन झाला आणि आज आपण रक्तदान शिबिराला भेट देत आहे. काय सांगणार जनतेला?
सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा. आणि खरंच आपण पाहतोय की 4-5 वर्षापासून आपल्या शहरात एक मुस्लिम समाज एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून रक्तदान करत आहे आणि हे राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. म्हणजे सण साजरा करणे ही तर बाबच आहे, पण त्यासोबतच आपलं राष्ट्रीय कर्तव्य परिपूर्तता करणे हे फार महत्वाची बाब आहे. आणि सर्व मुस्लिम बांधवांचं मी सर्व जाती धर्माचं अभिनंदन करतो या बाबतीत. आणि दुसरं असं की या माझ्या कालच्या वाढदिवसानिमित्त आणि ईद निमित्त मी दुवा फाउंडेशन, आपले मुस्लिम दुवा फाउंडेशन असेल, त्यांना ऑक्सिजन सिलेंडर, आपले ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आणि बेड हे तिथे समर्पित केले, जेणेकरून ज्या गरजूंना त्या गोष्टीची गरज लागेल, मुस्लिम बांधवांसाठी ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर सर्व मुस्लिम बांधवांसाठी निश्चितच त्याचे फलश्रुती चांगली येईल असं मला वाटतं. आणि या निमित्तानं आसिफभाई मित्रमंडळ असेल यांनी इथे एक चांगलं उपक्रम इथं राबवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मुस्लिम सर्व बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देतो. थांबतो.